नमस्कार मित्रांनो, Sachin Gaikwad या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, विकसित भारत पोर्टलवर शाळेंचं रजिस्ट्रेशन आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं. कोणी शाळेचं रजिस्ट्रेशन केलं नसेल तर ते मागील व्हिडिओमध्ये किंवा यूट्यूब चॅनलवर जाऊन आपण हा शाळेंचं रजिस्ट्रेशन कसं करायचं हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि शाळेचं रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्यानंतर शाळा रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला एक प्री सर्वे येतो आणि तो सर्वे पूर्ण करून आपल्याला विद्यार्थ्यांचं देखील रजिस्ट्रेशन करायचं आहे. विद्यार्थ्यांच्या टीम्स आपल्याला बनवायच्या आहेत. या टीम्स कशा पद्धतीने बनवायच्या आहेत याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांना एक विनंती आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. सर्वप्रथम आपण आपल्या लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरचं क्रोम ब्राउझर या ठिकाणी ओपन करून घेणार आहोत. आपण हेच माहिती जर मोबाईलवर करणार असाल तर मोबाईलचं क्रोम ब्राउझर ओपन करून उजवीकडील तीन टिंबांना क्लिक करून डेस्कटॉप साईट निवडायचं आहे, जेणेकरून आपल्याला व्हिडिओमध्ये जशी स्क्रीन दिसते त्याच पद्धतीची स्क्रीन आपण फॉलो करून सदरील रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करू शकाल. आपल्याला इथे आल्यानंतर सर्चमध्ये जी काही वेबसाईट आहे vbb.mic.gov.in/ यावर क्लिक करायचं आहे. सदर लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला दिली जाईल. त्या ठिकाणीच आपल्याला या लिंकच्या सहाय्यानं क्लिक करून आपण डायरेक्ट या पेजवर येऊ शकाल आणि या बाबतीत काही माहिती आपल्याला अजून आवश्यक असल्यास त्याच खाली आपल्याला तंत्रज्ञानाचे शिक्षण पर्व या Whatsappp ग्रुपची लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी आपण Whatsappp Group जॉईन करून अशाच पद्धतीचे अपडेट्स आपण घेऊ शकाल. इथे आल्यानंतर आपल्याला लँग्वेजेसमध्ये आपण लँग्वेज आपल्याला हवी ती लँग्वेज या ठिकाणी सिलेक्ट करू शकतो. मी या ठिकाणी मला कम्फर्टेबल लँग्वेज सिलेक्ट केलेली आहे. या ठिकाणी आपली ऑलरेडी नोंदणी झालेली आहे. आता आपल्याला डायरेक्ट या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे टीचर लॉग इन आणि स्टुडंट लॉग इन असे दोन लॉग इन्स आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. त्यामध्ये आपण टीचर लॉग इनला अगोदर क्लिक करणार आहोत. इथे आपण जे काही लॉग इन क्रेडेन्शियल वापरले होते, जो काही लॉग इन ID आणि पासवर्ड आपण जे ठेवलेलं होता त्याला क्लिक करायचं आहे, ते टाकून घ्यायचे आहे आणि याला साइन इन करून घ्यायचं आहे. साइन इन झाल्यानंतर आपल्याला welcome teachers and mentors अशा पद्धतीची एक सूचना येईल आणि इथे एक काही गोष्टी आपल्याला या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. जर आपल्याला हे वाचण्यास अवघड जात असेल तर आपण या ठिकाणी एक लँग्वेजचा ऑप्शन दिलेला आहे आणि इथे एवढ्या लँग्वेजेसमध्ये आपण ते पाहू शकतो. तर आपल्याला हिंदी ही एक लँग्वेज आपण सिलेक्ट करून आपण या ठिकाणचं हे जे रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे ते रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पूर्व सर्वेक्षण या ठिकाणी करायचं आहे आणि अशा काही 9 स्टेप्स आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. यामध्ये सर्वात शेवटी आपल्याला प्रमाणपत्र मिळणार आहे.
तर सुरू करूया आपण हे प्री रजिस्ट्रेशन. सुरू करे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे काही प्रश्नावली दिलेली आहे. ही प्रश्नावली शांततेत वाचून आपण होय नाही किंवा या ठिकाणी जे टिंब दिलेले आहेत, क्या आप पिछले वर्ष में या मॅरेथॉन का हिस्सा थे, म्हणजे या उपक्रमामध्ये आपण मागील वर्षी सहभाग नोंदवला होता का, अशा पद्धतीने आपल्याला हे प्रश्न चांगल्या पद्धतीनं समजून वाचन करून आपल्याला हे संपूर्ण प्रश्न सोडवून घ्यायचे आहेत. संपूर्ण प्रश्नांना क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जमा करणं यावर क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीचा एक डॅशबोर्ड आपल्यासमोर इथे आलेला आपल्याला दिसेल. इथे आल्यानंतर आपल्याला पुन्हा समजा समजण्यासाठी काही अवघड जात असेल तर आपण या ठिकाणावरून पुन्हा लँग्वेज चेंज करू शकता. इथे आल्यानंतर आपली लँग्वेज पुन्हा एकदा चेंज झालेली आपल्याला दिसेल. आता सगळ्यात पहिलं आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याच्या टीम्स बनवायच्या आहेत. या टीम्स बनवण्यासाठी आपल्याला इथे डॅशबोर्ड आहे आणि टीम्स नावाचा ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. आता आपण तीन प्रकारे ह्या टीम्स, तीन ठिकाणावरून आपण ह्या टीम्स ला क्लिक करून आपण ह्या टीम्स बनवू शकतो. या ठिकाणी आपण या टीम्स नावाच्या ऑप्शनला क्लिक करून टीम्स बनवू शकता. त्यानंतर जर खाली आलं तर इथे पाहू शकता 8 टू क्रिएट टीम्स, म्हणजे इथे क्लिक करून देखील आपण टीम्स बनवू शकता. आणि त्यानंतर थोडंसं खाली आल्यानंतर इथे सिम रोड मॅप जर म्हटलंय तर इथे जर आपण याला जर क्लिक केलं तर आपण डायरेक्ट त्या टीम्सवर सुद्धा जाऊ शकतो किंवा या टीम्सला क्लिक करून सुद्धा आपण याच ठिकाणी येऊ शकाल. आता या टीम्सला आल्यानंतर आपल्याला आपण काय काय करू शकतो, आपण इथे टीम क्रिएट करू शकतो, त्या पाहू शकतो, त्यांना एडिट करू शकतो, डिलीट करू शकतो, स्वॅप करू शकतो. म्हणजे एखादा विद्यार्थी आपल्याला दुसऱ्या टीममध्ये पाठवायचा असेल तर त्याला चेंज देखील आपण या ठिकाणी करू शकतो. तर आपण या ठिकाणी टीम्स कशा बनवायच्या हे या ठिकाणी पाहूया. इथे ॲड टीम अँड स्टुडंट्स नावाचा ऑप्शन दिसतो, याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे टीम डिटेल दिलेली आहे. आता या टीम डिटेलमध्ये आपल्याला सुरुवातीला टीमचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि हे नाव टाकताना आपल्याला कॅपिटल लेटर्समध्ये व्यवस्थित जे सुरुवातीचं अक्षर आहे ते कॅपिटल लेटर्समध्ये असायला हवं. आणि इथे कोणत्याही पद्धतीचं साईन म्हणजे @, कॉमा चिन्ह, कोणत्याही प्रकारचं चिन्ह आपल्याला इथे नको आहे. या ठिकाणी टीम ईमेल ॲड्रेस म्हटलेला आहे. आता इथे कोणत्याही एका विद्यार्थ्याचा मेल ID आपण क्रिएट करून घ्यायचा आहे आणि त्याचा ईमेल ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे स्टुडंट 1 डिटेल्स म्हणजे पहिल्या विद्यार्थ्याचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. आता हे नाव टाकताना देखील आपल्याला त्याचं इथे फुल नेम अशा पद्धतीनं त्याचं नाव टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला जसं अचूक वाटेल आपण त्या पद्धतीनं ते नाव टाकायचं आहे.
पहा, या ठिकाणी मी एक नाव टाकतोय. त्यानंतर डिझॅबिलिटी म्हणजे त्याचं दिव्यांगत्व असेल तर या प्रकारापैकी त्याचं दिव्यांगत्व सिलेक्ट करायचं आहे. त्याचं वय या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. क्लास कोणत्या वर्गातील तो विद्यार्थी आहे ते सिलेक्ट करायचं आहे. जेंडर आणि त्यानंतर त्याचा पेन नंबर. आता पेन नंबर इथे कंपल्सरी नाहीये, जर असा स्टार असेल तर त्या या ठिकाणी टाकावा लागला असता, परंतु पेन नंबर या ठिकाणी आपण जर आपल्याकडे नसेल तर आपण इथे पेन नंबर नाही टाकला तरी चालेल, किंवा आपण पेन नंबर नंतर प्राप्त करून देखील इथे टाकू शकता, किंवा हा व्हिडिओ आपण पाहत असाल तर अगोदरच या सगळ्या गोष्टींचं प्रिपरेशन आपण करून घ्यायचं आहे आणि तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, परंतु तो अनिवार्य या ठिकाणी नाही आहे. सेम विद्यार्थी क्रमांक 2, दोनचेही डिटेल्स आपल्याला सेम या प्रकारे टाकून घ्यायचे आहे. आता इथे जर आपण 2 विद्यार्थी टाकून झाले तरच आपल्याला इथे रिमूव्ह ऑप्शन हा निवडू शकतो. आपल्याला 2 नंबरचा या विद्यार्थ्याची माहिती समजा पाहिजे नसेल तर आपण या ठिकाणावरून त्याला रिमूव्ह करू शकता. त्यानंतर तिसऱ्या विद्यार्थ्याची माहिती सुद्धा याचप्रमाणे भरायची आहे. चौथ्या आणि पाचव्या, एकूण 5 विद्यार्थ्यांची माहिती एका टीममध्ये आपल्याला कमीत कमी 5 विद्यार्थ्यांची माहिती भरणं अनिवार्य असेल. आणि या सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला इथे क्रिएट टीम नावाला क्लिक करायचं आहे. टीम क्रिएटेड सक्सेसफुली असा मेसेज आपल्याला या ठिकाणी येईल आणि त्या विद्यार्थ्यांची लिस्ट सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. अशा पद्धतीनं आपण आपल्या शाळेतील जितक्या काही वर्ग संख्या असेल त्या पद्धतीनं आपल्याला एक एक टीम त्या विद्यार्थ्यांची बनवायची आहे. आणखी एक टीम आपण या ठिकाणी ॲड करूयात. दुसऱ्या टीमला आपण आणखी एक वेगळं नाव या ठिकाणी आपण देऊया. नाव टाकताना तुम्हाला मी सांगितलेलं आहे की त्याचं नावामध्ये कोणत्याही प्रकारचं नंबर्स किंवा न्यूमरिक्स किंवा साइन्स चालणार नाहीत. अशा पद्धतीने आपण नाव टाकून घेऊया. इथे मेल ID टाकून घेऊया. त्यानंतर पुढील टीमच्या जो काही विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांची नावं आपण या ठिकाणी टाकून घेऊया. सांगितल्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी कमीत कमी 5 विद्यार्थी इथे लागणार आहेत आणि ही दिलेली माहिती आपण व्यवस्थित भरायची आहे आणि पुन्हा क्रिएट टीम यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपली टीम क्रिएट झालेली आहे आणि त्यांचा मेसेज या पद्धतीने आपल्याला दिसेल. टीम क्रिएट झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी टीम लॉगिन्स क्रेडेन्शियल या ठिकाणी दिसतील, आपल्याला टीमचं नेम आणि या ठिकाणी स्टुडंट्स दिसतील आणि या ठिकाणी काही ॲक्शन्स आपल्याला इथे पाहायला भेटतील. आता टीम क्रिएट झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जी गोष्ट आहे ती टीम बनवण्यापूर्वीच्या ज्या काही सूचना आहेत, सारख्याच नावाने आपल्याला टीम बनवता येणार नाही. दोन्हीही गटांची नावं वेगवेगळी असायला हवी. एकाच टीममध्ये दोनदा म्हणजेच डुप्लिकेट नोंद करता येणार नाही. एकाच विद्यार्थ्याचं नाव 2 वेळा घेता येणार नाही. त्यानंतर एखाद्या विद्यार्थ्याचं नाव सेम असल्यास त्याचं संपूर्ण नाव टाकावं की त्याचं इनिशियल वेगवेगळं टाकायचं आहे. उदाहरणार्थ समजा सचिन जी आणि सचिन पी याप्रमाणे.
थोडंसं वेगळं नाव, जर सिमिलर नावं असतील तर आपण थोडंसं वेगळी ट्रिक वापरून त्याचं नाव नोंद करायची आहे. आता इथे या पद्धतीनं आपल्याला संपूर्ण दोन ज्या टीम्स आपण बनवलेल्या आहेत त्यांची नावं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतील. आता जर आपण पाहिलं तर या ॲक्शन बटनाच्या पुढे जे व्ह्यू टीम्स आपल्याला इथे दिसतंय याला जर आपण क्लिक केलं तर आपल्याला आपल्या टीमचे डिटेल्स या ठिकाणी पाहायला भेटतील आणि विद्यार्थ्यांची नावं सुद्धा या ठिकाणी पाहायला भेटतील. आता जर समजा आपल्याला एखाद्या विद्यार्थ्याच्या नावात काही चूक झाली असेल तर त्याचं नाव एडिट करण्यासाठी इथे ॲक्शन्सचा जो ऑप्शन आहे आणि त्या ॲक्शन्सच्या समोर हे जे पेन्सिलचं चित्र आहे हे म्हणजे एडिट करण्यासाठीचं ऑप्शन आहे. या एडिट बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या विद्यार्थ्याचं प्रोफाईल आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल आणि त्या विद्यार्थ्याच्या नावात आपण अचूक बदल करायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर त्याच्या नावामध्ये जो काही बदल आपण केलेला आहे तो बदल आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल आणि अशा पद्धतीनं आपण याला एडिट करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे आपल्याला असं वाटलं की आपण या विद्यार्थ्याची नोंद आपल्याला डिलीट करायची आहे किंवा या जागी दुसरा विद्यार्थी आपल्याला घ्यायचा आहे, तर या विद्यार्थ्याला डिलीट करण्यासाठी याच ॲक्शन बटनासमोरील डिलीट नावाचं जे बटन आहे याला क्लिक करायचं आहे आणि you won't be able to revert this याला ओके करायचं आहे. अशा पद्धतीनं हा विद्यार्थी डिलीट झालेला आहे आणि डिलीट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी 4 ही संख्या दिसते आणि इथं लगेच प्लस आयकॉन आलेला आहे, म्हणजे एक विद्यार्थी आपल्याला या टीममध्ये ॲड करावा लागणार आहे. आता तो विद्यार्थी या ठिकाणी डिलीट झालेला आहे आणि या टीममध्ये आपल्याला दुसऱ्या टीममधला विद्यार्थी शिफ्ट करायचा आहे. त्यासाठी आपल्याला ज्या टीममधून आपल्याला विद्यार्थी ज्या दुसऱ्या टीममध्ये शिफ्ट करायचा आहे, आता या ठिकाणी 5 ही संख्या आहे आणि इथे 4च आहे, परंतु या 2 नंबरच्या टीममधला विद्यार्थी 1 नंबरच्या टीममध्ये पाठवायचा आहे. तर 2 नंबरच्या टीमच्या समोरील या व्ह्यू बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि असं समजूयात की आपण या ठिकाणी आल्यानंतर जो विद्यार्थी आपल्याला दुसऱ्या टीममध्ये पाठवायचा आहे, या ॲक्शनच्या खाली या ठिकाणी समजा हा विद्यार्थी आपल्याला दुसऱ्या टीममध्ये पाठवायचा आहे, तर हे जे माणसाचं चित्र दिसतंय याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे टीम निवडायला येईल, दुसऱ्या टीमचं नाव या ठिकाणी दिसतंय ते सिलेक्ट करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपण पाहू शकाल की इथे ऑटोमॅटिक इथे चेंज झालेला आहे आणि तो विद्यार्थी या 1 नंबरच्या टीममध्ये आपल्याला आलेला दिसेल. पहा या ठिकाणी. आणि पुन्हा आपलं मत परिवर्तन झालं तर आपण पुन्हा या ठिकाणी चेंज टीमला क्लिक करायचं आहे. इथून तो विद्यार्थी पुन्हा आहे त्याच टीममध्ये पाठवायचा असेल तर इथून या पद्धतीनं पुन्हा त्या विद्यार्थ्याला त्याच्या टीममध्ये पुन्हा आपण पाठवू शकता. ही प्रोसेस व्हाईस वर्सा या पद्धतीनं करू शकता. परंतु टीम एका टीममधून दुसऱ्या टीममध्ये विद्यार्थ्याला पाठवण्या अगोदर काही सूचना आहेत.
विद्यार्थी इतर टीममध्ये पाठवण्यासाठीच्या ज्या सूचना आहेत, विद्यार्थ्याला दुसऱ्या टीममध्ये आपल्याला केव्हा पाठवता येईल? जर त्या टीमने अद्याप कोणतीही आयडिया किंवा कोणताही प्रोजेक्ट सुरू केलेला नसेल तेव्हा. एकदा टीमने कल्पना सादर करण्याची प्रक्रिया केली की विद्यार्थी दुसऱ्या संघात, दुसऱ्या टीममध्ये जाऊ शकणार नाही. त्यामुळे ही जी प्रोसेस आहे ही आपल्याला वन टाइमच करायची आहे. जर एखाद्या टीमनं त्यांचा प्रोजेक्ट सुरू केलेला असेल तर आपल्याला दुसऱ्या टीममध्ये विद्यार्थी पाठवता येणार नाही. तर अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांच्या टीम्स बनवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण जाऊयात या ठिकाणी डॅशबोर्डवर. आपल्याला इथे आपण जसजसा डॅशबोर्ड कंप्लीट करत चाललेलो आहे त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी ह्या जे टीम त्याचे जे ऑप्शन्स आहेत ते ग्रीन होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आता इथे आल्यानंतर आपल्याला एकूण क्रिएट केलेल्या टीम्स दिसत आहेत. त्यानंतर इथे एनरोल केलेली विद्यार्थी संख्या दिसते. आता इथे आल्यानंतर आपण थोडंसं जर खाली स्क्रोल डाऊन जर केलं तर आपल्याला इथे आपल्याला टीम्स प्रोग्रेशन पाहायला भेटेल. यावर जर आपण क्लिक केलं तर आपण समजा इथे टीम्स निवडली तर आपल्याला विद्यार्थी निहाय त्या विद्यार्थ्यांचं जे काही टीम्सचं प्रोग्रेशन असेल ते या पद्धतीनं आपल्याला इथे दिसेल. त्यांनी काय सर प्रोग्रेशन चालू आहे आणि शेवटी ते कोर्सेसचं सर्टिफिकेट सुद्धा इथे त्यांना प्राप्त होणार आहे. या पद्धतीनं आपण अशा प्रत्येक विद्यार्थ्याचं, प्रत्येक टीमचं या ठिकाणी प्रोग्रेशन पाहू शकाल. त्यानंतर जर आपण हेच प्रोग्रेशन आपण जर पाहिलं तर आपल्याला इथे टीम्स लॉग इन असं दिसतंय. यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला आपला जो रजिस्टर ईमेल आहे त्यावर एक ईमेल प्राप्त होईल. त्या ईमेलवर आपल्याला लॉग इन क्रेडेन्शियल या ठिकाणी दिसतील. विद्यार्थ्याचं प्रोग्रेशन आपल्याला पाहायला भेटेल. त्यासाठी आपला मेल बॉक्स ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मेल आपल्याला असा प्राप्त झालेला दिसेल आणि आपल्या टीम्सचे लॉग इन क्रेडेन्शियल आपण या ठिकाणी पाहू शकाल. तर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणावरून देखील आपलं प्रोग्रेशन पाहू शकाल. तसेच जर आपण टीम प्रोग्रेशन नावाच्या या टॅबवर जर आला तर इथे सुद्धा आपल्याला या संपूर्ण माहितीचं एक PDF automatic इथे जनरेट झालेला आपल्याला इथे दिसेल. या पद्धतीनं जर याला क्लिक केलं तर अशा पद्धतीनं आपल्याला त्या विद्यार्थ्यांचं प्रोग्रेशन वन टाइम याचं PDF काढून पाहायला भेटेल. याचं स्कूल रिपोर्ट आपल्याला सेव्ह करून ठेवता येईल. अशा पद्धतीनं आपण एकूण या संपूर्ण विद्यार्थ्यांचं टीम्स कशा बनवायच्या, त्यांना कसं एडिट, डिलीट किंवा शिफ्ट करायचं ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. माहिती आपल्याला आवडल्यास आपण व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क नाही, आपण ते सहज करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आपल्या सर्व शिक्षक बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.